दोनों की बीटी डाल, दोनों दोनों मुर्रा.
नहीं दूध.
ये चागे.
अरे कितने कितने महीने के? साढ़े तीन महीने तो म्हणल्यावर एक साढ़े तीन महीने की, एक चार महीने की है.
मित्रांनो, तर चला आपण या म्हैस बघूया. आज गणेश भाऊनी चार पाच म्हशी दिलेल्या आहे आणि ही त्यांची दावण आहे. संपूर्ण दावणीच व्हिडिओ बघा आधी, नंतर आपण त्या चार पाच म्हशी दिलेल्या आहे त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. तर या म्हशी बशी बघू शकतात, दुसऱ्या दुसऱ्या व्यताची म्हशी आणि एकदम कमी किमतीमध्ये पन्नास हजारापासून ते ऐंशी हजारपर्यंत किमतीच्या म्हशी आज भाऊकडे उपलब्ध आहे. शिंगडी पगडी बघू शकतात, एकदम टॉप हरियाणा मुर्रा जातीचा माल राहतो मित्रांनो. आणि दर हप्ते तुम्हाला माहिती आहे, आपल्या एक चॅनलवरती व्हिडिओ असतो त्यांचा, दर हप्ते त्यांच्याकडे पन्नास ते साठ म्हशी हरियाणाच्या विक्रीसाठी उपलब्ध राहतात. तर भाऊ नमस्कार, आज किती म्हशी आहे?
नमस्कार. बारा.
बारा म्हशी आहे. बरं, आता पुढच्या म्हशी चला बरं. तर हे बघा सगळ्या कावळ्या म्हशी मित्रांनो.
सगळ्या कावड्या म्हशी.
आणि हे बघ या म्हशी दिलेल्या आहे गुलालाची म्हशी. हे बाई ह्या दोन आणि ह्या दोन चार म्हशी दिलेल्या आहे आज. भाऊ नमस्कार. मग
नमस्कार नमस्कार.
आज चार म्हशी दिल्या का?
हा, चार म्हशी दिल्या उस्मानाबाद दिल्या.
उस्मानाबादला दिल्या. त्या काय किमतीची म्हशी दिल्या बरं?
ते दिल्या पंच्याहत्तरच्या भावाने.
पंच्याहत्तरच्या भावानी. किती किती व्याजाची म्हशी होत्या?
सगळे दुसऱ्यांदा आहे.
तर मित्रांनो म्हशी बघा आधी, एकदम टॉपचा माल आहे मित्रांनो मुर्रामध्ये. दुसऱ्या दुसऱ्या व्याताची म्हशी होत्या. माल बघा, शिंगडी पगडी बघा, खाली बघा. माल बघितल्याशिवाय आपण या बाजारामध्ये घ्यायचंच नाही मित्रांनो. कुठलीही वस्तू असू द्या, पण माल बघितल्याशिवाय घेऊ नका. आणि माल एकदम गणेश भाऊ टॉपचा माल राहतो. बहुत किती महिन्याचा गाभ आहे त्यांचा?
हा, चार पाच महिन्याचा गाभ सगळ्या.
चार चार महिन्याचा.
सगळ्या दुसऱ्या तिसऱ्या योजनेचे सगळ्या म्हशी.
काय किमती दिले बरं त्या?
ते पंच्याहत्तरच्या भावाने दिले ना.
पंच्याहत्तरच्या भावाने दिल्या. काही कमी जास्त नव्हतं का?
कमी जास्त आहे ना, माल आहे ना वा.
आता कसा माल आहे बरं, काय किमतीचं येऊ?
या पाच पाच महिन्याचा गाव गाव आहे.
हा,
सात पासष्ट सात आठ पासून रेंजच्या वाशी आहे.
साठ बासष्टच्या, पन्नास साठ हजाराच्या, पन्नासच्या नाही का?
हा, नाही पन्नास साठच्या नाही आता. नाही.
मागच्या हप्ते होत्या.
हा, मागल्या आपल्या.
तर बघू शकतात मित्रांनो, या एकदम टॉपचा प्युअर ब्रँडेड माल आहे. हा फक्त गणेश भाऊच्या दावणीवरतीच भेटतोय. भाऊ त्यांचं काय बोलीत राहणार बरं?
सगळ्या प्रकारचे बोली तुम्हाला.
अंगाची साडाची
अंगाच्या साठाच्या ताराने खाल्ला तरी एक चेंज भेटन.
म्हणजे बदलून भेटेन भाऊ म्हैस.
हा, बदलून भेटन.
तर शेतकरी मित्रांनो बघा, हा एकदम टॉपचा माल आणि सगळ्या प्रकारच्या बोलीमध्ये मित्रांनो.
गणू, आपला मोबाईल नंबर पत्ता सांगा.
मोबाईल आपला नंबर ऐंशी ऐंशी त्र्याऐंशी बहात्तर एकोणसत्तर, गणेश खंडागळे, घोडेगाव.
घोडेगाव, शिंगण शनी शिंगणापूर पाशी.
हा हा, दोन किलोमीटर.
तर शेतकरी मित्रांनो, ते घोडेगाव बाजारामध्ये जर टॉपचा माल खरेदी करायचा असतील अतिशय गॅरंटीमध्ये, तर नक्की गणभाऊकडे संपर्क करा.